रामनामाचा गजर, जय भवानी जय शिवाजीच्या गगनभेदी घोषणांनी गोदाकाठ व काळाराम मंदिर परिसर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य व तेजस ठाकरे यांच्या आगमनानंतर दणाणून गेला. ठाकरे यांच्या हस्ते गंगा आरती व प्रभू रामाला अभिषेक व आरती करण्यात आली. भगवे ध्वज, कमानी, लाखो दिव्यांच्या प्रकाशाने लखलखता हा परिसर सायंकाळपासूनच न्हावून निघाला होता. अशा प्रसन्न वातावरणात ठाकरे यांच्या हस्ते मंत्रोच्चारात आरती झाली. शंखनिनाद देखील करण्यात आला. उत्तम आरोग्यासाठी ब्रह्मवृद्धांनी ठाकरे यांना आशीर्वाद दिले, तर कीर्ती व रामकृपा प्राप्तीसाठी ठाकरे यांनी संकल्प केला.
प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवजी ठाकरे यांचा, आदित्यजी ठाकरे यांचा.
गोदा आरतीसाठी दोन आरत्या पेटवण्याचा गोदा आरतीसाठी दोन आरत्या पेटवण्यात आल्या होत्या. ठाकरे दाम्पत्याने आरतीला नमस्कार केला. एक आरती तेजस ठाकरे यांच्याकडे होती, तर दुसरी आरती पुरोहित कुमार बेळे यांच्याकडे होती. नंतर खासदार संजय राऊत, अरविंद सावंत, सुभाष देसाई, अनंत गीते यांनी आरती ओवाळली. गणपती आरतीनंतर गोदा आरती झाली. प्रमुख पौरोहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल यांनी केले. अभिषेक पौरोहित्य कुमार बेळे, बंडोपंत देव, प्रमोद देव, अतुल गायधनी, रवींद्र देव, प्रतीक शुक्ल आदींनी केले. सायंकाळी साडेपाच वाजता नियोजित वेळेपेक्षा अर्धा तास अगोदर उद्धव ठाकरे व परिवाराचे काळाराम मंदिरात आगमन झाले. त्यांनी यश, कीर्ती व रामकृपा प्राप्तीसाठी संकल्प केला. साधारण अर्धा तास ते राम मंदिरात होते. ठाकरे दाम्पत्याने महापूजा व महाआरती केली. गोदाघाटासह काळाराम मंदिर प्रच मंदिर परिसरात प्रचंड रेटारेटी झाली आणि सुरक्षेचे नियोजनही कोलमडलेले दिसून आले. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.